हॅलो एव्हरीवन, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार. आम्ही आज चाललो आहे मुंबईला आणि मी आता डोंबिवली स्टेशनला, कल्याण स्टेशनवरनं डोंबिवली स्टेशनला उतरलेले आहे आणि धनेश आणि मम्मी आणि कोमल ते लोक इथे आलेले आहेत. आता ते मला भेटतील, मग आम्ही बसू ट्रेनमध्ये. सो आजचा ब्लॉग आपला होणार आहे मुंबई म्हणजे. आता कोमलचं आलेले आहेत, मम्मी आणि धनेश. गाईस, तुम्ही बघू शकता गर्दी, तुम्हाला मी दाखवते. आम्ही उसाची सारखं बघा मंडळी, गर्दी बघा. आम्हाला बसायला जागा नाही. आम्ही बसासाठी जेंट्सच्या डब्यात बसलो, पण आम्हाला इथं पण जागा दे. बॅगची चैन पण गर्दी. माझ्या बॅगची चैन पण तुटली. गर्दी, जाम गर्दी आहे. डोकं इथं दुखायला लागलं. आमची मम्मी बाबा तर धनेश, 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 ए.
हाँ हाँ।
गाईस,
कितना टाइम में जाओगे?
गाईस,
अरे वो सब ठीक है, कितने बजे जाओगे?
आमचा अवतार चेंद्रच.
कितने बजे जाओगे?
तुम्हाला पण वरती पकड ना.
कितने बजे जाने वाले हो?
अरे, आम्ही मस्त जेंट्सच्या डब्यात बसलो. जेंट्स आपल्याला बसायला जागा देतील.
अरे मैं आधा घंटा बोलूं कि एक कलाक बोलूं, क्या बोलूं?
कंच जेंट्स जागा देतात, जेंट्सलाच बसायला जागा नाही इथं.
हाँ?
हे बघा, मुंबईची हाऊस पेटली. आज मेगा ब्लॉक असल्यामुळे खूप जास्त गर्दी आहे. आम्हाला वाटलं संडेला गर्दी नसेल, चला संडेला जाऊ.
खूप गर्दी आहे.
जोक जोक पे जोक हो रही. ट्रेन कावा खाली होईल. आता येईल घाटकोपर. घाटकोपर. सो आता घाटकोपरची जे असतील ते लोक थोडी गर्दी कमी होईल I think. मला असं वाटतं जास्त गर्दी दादरलाच जास्त खाली होईल. नाही का? गाईज, आमच्या बॅगची चैन शॉपिंग करायला आम्ही ही वाली बॅग आणले. खिचा खिची में पहले बॅग की चैन टूट गई.
हॅलो.
माझी वाट लागली.
गाईस,
मला यावी बोलले, ही बॅग घेऊन जा बोलते, ट्रेन मध्ये जाम गर्दी असते. मग ते हे बॅग मध्ये सामान भरून आण बोलते.
बॅगेची चॅनच तुटली.
बॅगेची चैनच तुटली खेचा खेची.
फायनली आम्हाला बसायला जागा भेटली. आता दोन स्टेशन बाकी आहेत आणि आम्हाला बसायला जागा भेटली. आणि आता आमच्या मम्मी आताशी आम्ही गणेश बघा, आता त्याला सीट भेटले तर फुल एन्जॉय मध्ये बसले. तर आता लास्ट स्टेशन राहिले, आता येईल CST. आणि मी केस वगैरे बांधून घेतले. सो चलो आता गर्दी बाबा, आता गर्दी नाही, सर्व ट्रेन खाली झाली. आता आम्ही पण चाललोय. आणि माझी बॅग बॅगची नाही, रविवारी जास्त गर्दी असते.
रविवारी जास्त गर्दी असते. हो ना.
आम्हाला वाटले रविवारी गर्दी नाही, सो आम्ही आलेलो रविवारी सॅटर्डेला.
सॅटर्डे नसते.
आणि यावेळी मला बोलतात तू ही वाली बॅग घेऊन जा, म्हणजे तुला टेन्शन नाही, खांद्यावर मार आणि बोलते निघ.
बॅगेनेच धक्का दिला, बॅगेने चेन तुटलेली आहे.
बॅगेने धोका दिला म्हणून बॅगेची चैन. तर आता आम्ही उतरलो CST ला. आता इकडनं तर आम्ही रोड साईड शॉपिंग करणार आहोत, तिथे रोड साईड शॉपिंग तिथेच चाललो आता. मनीष मार्केट वगैरे तिथं बघू जायचं तर, नाहीतर अगोदर आम्ही रोड साईड शॉपिंग करू.
तर बघू ना काय घेते. तिथं कोणला
चला आता आम्ही खूप चालायला लागणार आहे, कारण आम्ही जामच मागे उतरलेलो आहे. मागं बसलेलो तर मागं. आता आम्ही पोचलो ना, म्हणजे आम्हाला जायचं ते बाजूला स्ट्रीट शॉपिंग. मम्मी क्रिया नसतं तर इथंच थांबलं असतं खेळणी घेवायला. बघा ना पोऱ्या बघा.
पोरीला हा काहीतरी.
तिला सांगले आईस्क्रीम, ती मला बोलले मम्मी आईस्क्रीम आण. पाणी बॉटल घेते का? तसं तर मुंबईला आम्ही वर्षातून 1 ते 2 वेळा येतच असतो, पण आज मी ब्लॉगिंग करणार. ऊन भरपूर आहे आणि गर्दी पण भरपूर आहे. आता ते ग्राउंड मधून त्या बाजूला रोडवरती असतात ना, तिथे जायचं आम्हाला. जेल जामुने. आता पोचलो आम्ही रोड साईड शॉपला.
हे काय घेतात बघते. हे काय देतात?
अंदर भी चेन है, देखो यहाँ पर एक चेन यहाँ पर भी दी हुई है। एक अच्छा प्राइस बोलो ताकि मैं दे सकूँ, आप ले सको। बार बार परेशान नहीं, 10 बार दौड़ाने वाला काम नहीं।
450.
फिक्स रेट बोलो।
450 जुना झाला तो.
नहीं बोला हूँ, 750, 750 बोला हूँ।
चले मम्मी चल. आमची मम्मी थकले बसली. चल मग पोरं आमची तो जुना झाला. गर्दी जाम होऊन वैताग गेला लगेच.
हाँ, ये बोलिए, टी शर्ट लेना है? टी शर्ट, जिपर, ट्रेक, कार्गो में क्या लेना?
कोमल किती किती? 200. घालून बघ ना, घालून बघ.
मस्त वाटते ना?
मस्त दिसत नाही का?
नाही ना.
मोठी दाखवा ना जरा. 200 200 रुपये सांगतात. 250, 300, 200.
आ जाओ भाई, अरे 100 में दे रहा हूँ, लो बोनी करो. आ जाओ आ जाओ, हेलो मैडम.
मम्मी मला बोलवते. काय मम्मी? कोणला?
700 कम है, एक आखिरी क्या देंगे 700 छोड़ के. देखो वो मोटे सोल का कहीं सूट.
इकडे बघ गाईस, सो क्यूट. कितीला सांगते
काय नाही.
बया? कितीला रे?
पैसे पडले बघ.
पैसे पडले बघ ग. और 10 रुपये.
मोबाईल केला ना, पैसे पडले.
कितीला देणार? वा मम्मी, हे पण भारी आहे. एक एक शर्ट. ती ये माग.
बोलिए मैडम, आइए देख लीजिए, बोलिए कुछ चाहिए तो. हाँ, पैंट देखना मैम, लेडीज जीन्स आपके लिए मिलेगा, आप बोलो खाली.
ये दिखा खोल के. इसमें ब्लैक ही क्या? ब्लैक दिखा, ब्लैक खोल,
हाँ, ब्लैक भी है, ब्लैक दिखा दूँ? ब्लैक है, चारकोल में ब्लैक है, सब है.
ब्लैक दिखा.
कितना भैया?
उससे तो सादा है वो, तुमको बताओ तुम्हारे
जीन्स वगैरे मस्त आहेत. भाव भरपूर सांगतात, पण बार्गेनिंग करून लगेच कमी करतात ते. काय काय चप्पल बघते का?
गिरा दिया भाव, गिरा दिया, इधर 200 कर दिया, आइए.
बघू, दुसरी पण दाखव.
मस्त वाटतं ना या?
मस्त वाटतं, आराम वाटते चालायला पण.
चालायला आराम वाटेल ना?
छान वाटते, कम्फर्टेबल आहे. भैया, ये निकाल के बता मला. येल्लो पण मस्त वाटते.
टॉप कुर्ती कुछ तो देखिए सिस्टर, मैं देखा कि आप एक आध पीस तो लेके जाएंगे ही कुछ.
नाईट ड्रेस है ना?
हाँ, कलर बहुत सारे आया है. प्लाजो भी है, ये देखिए, बहुत अच्छा.
देख, तेरा कितने में देगा?
हे 450ला आहे दीदी, 450 करू शकते तुम्हाला.
शॉपचं नाव काय तुझे?
244.
शॉपचं नाव 244.
करू शकतो तुम्हाला सांग.
बॅग घेतली का नाही मी?
काय घेतलं तू? दे दे 350. किती किती सांगते तू?
नाही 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 चाहिए भैया, नहीं चाहिए. 150, 150 देतो.
संडे मंडे बाजार वाला कपड़ा मत लो यार, अच्छा वाला.
तो ये क्या है? संडे मंडे बाजार नहीं तो क्या है ये?
मंडे बाजार नहीं है.
ये तो संडे मंडे बाजार ही है भैया.
नाम है क्या तेरा?
संडे मंडे बाजार ही है ना. क्या तू भी बोल रहा है भैया?
संडे मंडे.
700 रुपयाचा कपडा गाईस, 700 रुपयाचा कपडा बघा.
संडे मंडे.
H&M मध्ये घेतला.
H&M मधून घेतलेला बरं, 700 रुपयाला तिथे.
ये पैंट है, पूरा मार्केट ढूंढ लेना.
बाबा गाईस, रोड साईडला शॉपिंग पण जाम महाग पडते.
कुछ नहीं मिलता अपने पास.
मिलता है सब, क्यों नहीं मिलता?
Yes madam.
आ जाएगा तुम्हारे साइज का देता हूँ.
कैसे दे थोड़ा 30 रुपीज.
ग्रीन के बदल है ना.
इसके भाई
डायरेक्ट 1000-1200 असे प्राईस सांगतात, पण आपण बार्गेनिंग करून कमी करू शकतो. जाम महाग बोलतात.
भैया इसमें और एक पीस है.
थांबा ये मला क्यों बघती. आता आमची शॉपिंग झालेली आहे. शॉपिंग म्हणजे असंच काय पण छोट्या मोठ्या वस्तू घेतल्यात. आता आम्ही निघतो घरी जायला. अर्ध्या तासातच फास्ट ट्रेन आहे, तर लगेच फास्ट ट्रेन पकडतो. आता इथे काहीतरी नाश्ता करायला आलो आम्ही, बघू काय भेटते व्हेज. आता आम्ही आलो खाऊ गल्लीमध्ये. हा उपवास आहे, ते सगळं नॉनव्हेजच दिसतंय. बघूया आता काय भेटते व्हेज. काय पुढे प्युअर व्हेज आहे, तिथं काहीतरी खातो आम्ही. ही पूर्ण खाऊ गल्ली आहे, खूप क्राऊड आहे. आम्ही ऑर्डर केलेले ड्राय मंचुरियन. मम्मी नाही खाणार, मम्मीचा पूर्ण दिवस उपवास आहे. आता आम्ही शेजवान राईस घेतलेले आहे, एक धनेशला आणि एक मला.
पण म्हणजे ते ही कोणती लावली ना
रिया जवळ आई, रिया घरात नाही.
ही कसं नाही, ही प्लेट खाली करा ना.
नाही चला. आता आम्ही लस्सी घेतले, दाखव. मस्त दिसते ना, सर्व आहेत ना लस्सी.
हा
थांब बघू कशी टेस्ट आहे.
एक करा अवतार कसा बरोबर आहे ना? आणि मला
मस्त खाऊ. मस्त ना मम्मी, कशी आहे? मस्त ना?
गाठी आहे ना,
मिक्स करती.
मलाई जवळ.
किती आहेत? दोन दिसतात का? दिसतात. कबूतर बघ कोमल. आता आमचा नाश्ता करून झालेला आहे. आता आम्ही चाललो घरी. ट्रेन आहे आमची, 20 मिनिटामध्ये ट्रेन येणार आहे फास्टवाली. ऊन खूप आहे आणि मग लवकर चाललो कारण आज आहे संकष्टी आणि मम्मीला मोदक वगैरे बनवायचे.
म्हणजे तुला थोडीशी खा नंतर.
हा,
नाही रडता येते.
सो अभी हम जा रहे घर, वजन चेक कर, शॉपिंग.
वजन चेक करत होते. गाईज, आम्ही कलकाटलेलो आहोत.
अवतार बघा, जाम धुले इथे, बापरे.
कातोडी कातोडी.
कातोऱ्याच्या वरचे. आणि माझा डोका तर आता एवढा दुखतो ना, फुटेल, जाम डोका दुखते. तरी मला यावी बोलवतं, त्यावेळी गोली आणले ना, म्हणजे तू डोक्याची गोली घेऊन जा, तुझं डोका दुखलं. मी विसरलो आणायला.
ऍक्च्युली माझ्या पर्समध्ये असतातच, पण आत्ताच नाही पर्समध्ये.
आता मी रस्ता क्रॉसिंग केला, आता तवरं चालायला लागेल परत. चला लवकर लवकर, ट्रेन जाल. एक कोमल, आपण कणाला आलतो सांग?
हा, आम्ही टाइमपासला,
कणाला आम्ही आलेलो टाइमपास करायला.
आम्ही नुसता टाइम.
आम्ही बघायला गेलो तर काहीच घेतला नाही, काहीच नुसतं इथून तिथून फिरल्या.
खाली मी दोन टॉप टी शर्ट घेतले बस.
हा, आणि मी पण एक काहीतरी कुर्ता आणि एक टी शर्ट, दोन टी शर्ट घेतले बस.
लॉंग मध्ये घेतला ना तो, आणि एक तो लॉंग मध्ये.
पैसे तर असं आणले जसं 10-12 हजाराचं शॉपिंग करू, बट काही नाही.
आम्ही खायला
खावाला खाला ना, चाललो बाबा जाम ऊन नको.
ऍक्च्युली माधव
प्युअर व्हेजमध्ये आम्ही घुसलेलो
आणि मी आणि मम्मी लस्सी घेतली.
आणि उन्हाने तर माझा डोका दुखले गाईस, जाम डोका दुखते. आपण कधी उन्हात फिरत नाही, एवढ्या उन्हाची सवय नाही ना, त्याच्यामुळे माझा जाम, मला तो ऊन सहनच नाही होत. थोडंसं जरी ऊन लागला का माझा डोका लगेच. आता यावी उतरतील डोंबिवली स्टेशनला आणि मी उतरेन कल्याण स्टेशनला. तिकडनं मला कल्याण स्टेशनला यावी घ्यायला येणार आहे. मी बोलली आहे ना, मी रिक्षाला येईल, हे बोलले नको येऊ रिक्षाला, थांब तिथे. तर मी
आता मम्मी आणि त्यांनी आमच्यासोबत उगाचच आलेले आहेत, त्यांना नुसती घाई झालेली आहे आणि आम्हाला फिरायचा होता, पण त्यांच्यामुळे आम्ही लवकरच निघालो.
त्यांना नुसती घरी जायची घाई झाले. तरी आम्ही यांना दोघांना आणत नव्हतं, आम्ही दोघीच येणार होतो. दोघं पण आले आणि ना नुसती घरी जायची घाई लावली त्यांनी.
बिन बुलाए मेहमान.
हा, आता घरी जायला निघले. नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा आम्ही दोघीच येऊ, तेव्हा आपण मरीन ड्राईव्हला वगैरे जाऊ, तेव्हा मी तिकडचं पण ब्लॉग शूट.
हा, आणि तेव्हा आम्ही बडेमियाला जायचा प्लॅन केलेला आहे. आज संकष्टी आहे म्हणून.
हा, नाही तर आज पण बडीमियाला जाऊ शकत होतो, पण आज संकष्टी आपल्याला उपवास आहे. आणि तोंडा झालं ना एक नंबर. बघा गाईस,
आम्ही एकदम कातोडी आलो,
माझं डोकं एवढा दुखते का मला बोलता पण येत नाही गाईस.
चंपू झालो आम्ही, चंपू एकदम.
ट्रेनमध्ये बघाल, ट्रेनमध्ये गाईस बघाल ना, केस ठेवलेली सुट्टी, केसा नुसती इथून ओढतान तिथून ओढतान. ट्रेनमध्ये जाम मजा आली. आता काय होते तर
ना आता गर्दी नसेल तेवढी.
गर्दी नसेल तर बरा बाबा. हे बघ फोन, आमच्या भाऊंचा फोन आले, थांबा तुम्हाला मी दाखवतो. तुम्हाला करमत नाही का?
बायको शिवाय.
हा, 10 वेळेला फोन करता
नाही बरं, काय झाली का नाही शॉपिंग?
नाही, त्यांना वाटलं चौघाची चौघा हरवली का काय म्हणून फोन.
काही नाही. या ना मम्मी त्यांनीच नुसती घाई, चला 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 चला, आम्ही निघलो आता.
नुसती घाई त्यांना. ही सुसाट सुसाट गेल्या.
मम्मीचा ना एवढी घाई आहे का त्या बी आमच्या पुढे फटाफट गेले. ए थांब, आम्ही धावत धावत जातो. आता आम्हाला बसायला भेटला पाहिजे बाबा. अरे कसं दिसते खुशी. आणि मी घेतले मच्छर मारायला बॅट. आमच्या इकडे जाम राहते मच्छर. आता बरोबर ना?
हो, आधी रहते नहीं क्या छोटे बच्चे की
तर आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करत आहोत. जर तुम्हाला आपला ब्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye
Share, like.
Bye.